त्या उदय सावंत साहेबांनी आणि महाजन साहेबांनी सांगितलं उदय सावंत साहेबांनी आणि महाजन साहेबांनी काल सांगितलं आज उदय सावंत साहेबांनी सांगितलं की उद्या त्याला मुख्यमंत्री साहेब जे काल त्याप्रमाणे आपल्याला लिहून लिहिलेलं त्याप्रमाणे ठरलेलं आहे त्यात उद्या उत्तर ते देणार आणि विशेष कारण म्हणजे आ, तीज़ तीज़ आज आम्ही आंदोलनाची पुढच्या घोषणा करणार होतो हे खरे परंतु चोवीस डिसेंबरच्या पर्यंत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर पुढच आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होत तेवीस ला सतराच्या म्हणजे चोवीस आतच करायला होत असं म्हणलं नाही आम्ही की चोवीस डिसेंबरच्या नंतर घोषणा करणार आज करायची तर तेवीस पर्यंत करायला कारण आम्हाला कळू द्या चोवीस डिसेंबर त्यांना वेळ दिलेला आहे त्यांचे आत मराठ्यांना आरक्षण दे देते याच्यासाठी मराठे खरोखर आता हुशारेत ते डोकं वापरायला लागलेत हुशारी दाखवायला लागले आज घोषणा करण्यापेक्षा ला करू कारण ला घोषणा करणं म्हणजे काय तेवीसला ती दोन तीन चार वाजता कार्यक्रम रात्रीत तर ते काय करू शकत नाही म्हणजे आम्ही असं काय धरणार आहेत मराठी की हे ला सुद्धा देत नाहीत किंवा देत त्यापेक्षा पंचवीस ला लाख राहायची गरजच नाही तेवीस म्हणजे चोवीस म्हणून तेवीस लाख मराठा समाजाला विचारून निर्णय घेतलाय आणि समाज हाच मोठा समाज धर्म तेवीस समाज कारण लेकराला यश मिळवून देण्याची शक्ती फक्त समाजाला समाज मला राहू द्या वेट आणि वादच्या भूमिकेत काय करायचं ला ठरवू आणि तेवीसला ठरवणार तुमच्या बैठकीमध्ये असे संकेत लक्षात येत आहेत संकेत मिळत आहेत की दिल्लीमध्ये जसं शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं होतं त्याच पद्धतीने तुम्ही मुंबईत आंदोलन उभं करणार असे संकेत मिळत आहेत तुमच्या या सगळ्या चर्चेमध्ये लोकांची आलेल्या मराठ्यांच्या प्रतिक्रिया हो। आम्ही कोणतं आमचा तेवीस तारखेला आमचं आंदोलनाच्या दिशे ठरविणार आहेत तीन कोटीपेक्षा जास्त मराठे असणार आजच्या म्हणण्यानुसार हो मोठा शब्द आहे तुमच्यासाठी देतोय मी तीन कोटीपेक्षा जास्त असणार आहेत पण पण नाही असं चर्चे मध्ये असं बैठकीत असं दिसलं की घरी खोला ठेवायचे आंदोलनाला पाठवायचे काय काय वस्तू लागते किती जण गाडीत बसतात मग भूक लागली तर आपल्याला लगेच तिथे जेवणाची व्यवस्था किती करायची स्टोप भेटवायची माघारी यायचं नाही असे सगळे मुद्दे जर पाहिले तर हे सगळे मुद्दे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाशी समरूप आज अंतरवाडीत बैठक होती इतक्या जणांना भावांना आमच्या एक जण घालू शकत नाही म्हणून आता निष्ठा सगळे आणले होते लोकांनी अंतरवाडीत गाडीत आणली दिली एका गाडीत किती बसू दे पुढे मुंबईला दिल्लीत जायचं गाडी लागत असं थोडी जास्त इथं गाडी आणल्या होत्या आम्ही कुठं म्हणून आम्हाला कुठं जायचं आता इथं आम्ही एकशे सत्तर मध्ये दीड कोटी पेक्षा जास्त केले होते आणखीन दोनशे एकर जास्त करू तुम्ही जरी घोषणा केली नाही तर एक गोष्ट सगळ्या मराठ्यांनी असं जोरदार सांगत होते कि उपोषण करायचं नाही मग आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल असा प्रश्न साहजिकच सगळ्या राज्यकर्त्यांना सत्ताधारी विरोधक आणि महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे करायचं मग समाजाची भावना मान्य केली ते करायचं पण मग याचा अर्थ दुसरा दुसरं आमचं आम्ही कुठं म्हणलो कोणत्याच मराठा म्हणला नाही आमचा आम्हाला कुठं जायचं आम्ही आमची तयारी करू नका मला सांगा आपल्याला जर पेरणी करायचं म्हणलं तर बैल लागते एक जण पेरायला लागतो मग तसं आम्ही आमचं आम्हाला तयारी करून आम्ही बोललो बाबा पुढे जायचं आम्हाला आमचा एक बिचारा मराठा बांधवा म्हणला एवढंच नाही लागले काहीला

जे ठोक आहेत ना आता म्हणतो आम्ही बन म्हण नाही मग मराठा आधीच कशाला मराठ्याच नाव खराब करू मराठा काहीच म्हणला नाही न्यायासाठी काही होऊ शकत ते करू शकते तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेखासाठी होऊ शकतो चोवीस नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई मुंबई म्हणजे मुंबई म्हणजे हजार अशी वेळ आहे तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का नाही नाही मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान तिला बघायलाही जाऊ नाही का जायचं नाही पण जाऊ नये का आता गेलत ना एक एक जण आता जरा दहा सर रस्तिक

कोणी पण दुसऱ्या देशाचं आम्हाला काय बघा आम्ही सामान आम्हाला तुम्ही काही काही केलं आम्हाला काय फरक नाही पडणार कारण आम्ही काय त्या पदावर नाही मग मात्र कायद्याची गरिमा राखणार का आम्ही ती राखतो त्यांनी राखायला पाहिजे तर तो, तो आम्हाला काय होणार नाही कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही जे कायदे त्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात त्याचा अर्थ असा होतो कायद्याचं पालन तेच करत नाही त्यामुळं आम्ही आमच्या लेखात मागतो उलट आमचं असं म्हणणं की त्यांनी मोठ्या मनाने मना म्हणायला पाहिजे की जर यांचे नोंदी सापडले तर यांना घेणं हो आवश्यक आहे याला म्हणते समानता आणि माणूस घे चोपन्न लाख नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का आणि त्यामुळं आशेचा किरण अधिक वाढलाय का की चोवीस पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकत आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला त्यांच्या ते लिहून घेतले नोंदीच्या आधारावर लिहून घेतल्याप्रमाणे जर केलं तर कोणाला येता येत नाही ते चॅलेंजही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय पण मिळतो फक्त विनंती एकच आहे मराठ्यांची संख्यासुद्धा राज्यात प्रचंड मोठी या संख्येचा सुद्धा सरकारनं विचार करावा त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय ने। करू नये कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही स्वतःच्या लेकरासाठी तो कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला मानणार नाही मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्तामासाच्या पोराला त्याला मोठं करण्यासाठी हे मात्र सरकारनं गांभीर्याने घेऊन मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत ठरल्याप्रमाणे जे लिहू तुम्ही नेले तुमच्या तज्ज्ञ त्याच प्रमाण द्यावं नसता विलास सताराचा तेवीस वर गेले परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे सरकारला पण सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही चोवीस डिसेंबर दिलेली तीच फायनल फक्त तेवीस लाख आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नाही ही मात्र सरकारला आमची खरोखर एकनाथ शिंदे साहेब

नोंदी मिळाल्या उदाहरणार्थ सात बारा मिळाला तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जमीन तुझी नाही कारण तो कायद्याची नोंद सात बारा म्हणजे आठव म्हणजे ही शासनाची कायद्याची नोंद तशी आरक्षणात असलेल्या शासकीय नोंदी आहेत काही त्या नोंदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही करताच येत नाही काही केलं तरी आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही पाटील जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय काल गिरीश महाजन झाले तुमचे मामा आले त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा सा फोन आलाय काय बोलणं होते काय विनंती करता येते तुम्हाला नाही सरकारचं त्याबद्दल स्वागत हे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागली चोवीस डिसेंबर पर्यंत चर्चा होणार की ज्या ज्या वेळेस विद्यणार त्या त्या त्यावेळेस चर्चा होणार मराठा समाजातही करणार आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही चोवीस पर्यंत चर्चा होणार मराठा आज नाही होणार पण चोवीस पर्यंत आरक्षण नाही दिलं तर तेवीसला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार याच्यावर एकमतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आज करण्याच्या हो ऐवजी आम्ही तेवीसला करतोय बस एवढाच फरक असं केलं नाही आम्ही मराठा समाजानं की चोवीस तारीख आणि पुढे घोषणा करायला कधीतरी त्याच्या आतच करायला प्रकारे दाखल त्या मुद्दा गंभीर जे त्यांनी सांगितलंय काल की ते गुन्हे माग घेऊ ते व्यवस्थित होईल सगळं आणि अटकही केली जाणार नाही असं ते म्हणले आणि वाट बघतो काय करते याच्यासाठी करावं की पूर्वीच्या नोंदी त्यांच्याकडे होत खूप हजारो वर्षापूर्व सगळ्या जाती धर्माचं तर त्यावेळेस असं कोणत्या जाती धर्माला माहीत नव्हतं की आपल्याला आरक्षण मिळणार त्यावेळेस जात लिहिली जायची तो कुणबी उन्हाळा काय तो एक मोठा असं लिहिलं जायचं त्यावेळेस तर असं नव्हतं की कुणबी लिहिलं आता तर कु आरक्षणाच आहे असं नव्हतं आरक्षण हा विषयच नव्हता त्यामुळे मग त्या अर्थ जर तिथं काही कुणबी लिहिलेलं आहे तर मग त्याचा आधार घेणं गरजेचं आहे कारण दुसरा लिहिणारा कुणी नव्हताच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस नंतर संविधान दिलं त्यानंतर लिहिण्याची बाजू ही समाजाच्या हितासाठी आली आणि त्यातून समाजाची प्रगती होत गेली पण या अगोदर लेणारा फक्त पुरोहित बांधवच होते मग ते जात लिहिले त्याचा फायदा आज मोर गरीब मराठा समाजाला होणार त्याला जर शासकीय नोंदीत त्यांनी घेतलं शंभर टक्के खूप असा न्याय दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे तर दुसरीकडे आजी माझी सत्ताधारी आहे शरद पवार यांनीच आरक्षणामध्ये फोडा घातला किंवा त्यांच्या अशा पद्धतीने आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलाय तुम्ही कसं बघतात नाही <coughs> आमच्या हे बघा आमच्या प्रवास या प्रश्नाचं उत्तर करून दिलं आमच्या मुळावर सगळेच बसलेले त्यांच्या सगळेच सगळेच आम्हाला फक्त आता मराठा समाजाने काय ठरवलं मागं कोणी पुढं कोणी नाही आपलं ध्येय काय मराठा आरक्षण आपल्याला काय करायचं मराठा समाजाला हे पुढं कोणी असो ते घ्यायचं हे असं ठरवलं आणि शांततेत मी सगळ्यात आज जास्त समाजावर खुश यासाठी की समाजाने शब्द आंदोलन कसंही असो आम्ही शांततेत कारण आता मात्र लढाई आम्ही जिंकणार की मराठ्यांना ठाम शब्द आणि सरकारला सुद्धा लढाई आम्ही आता जिंकणार आम्हाला जी आश्वासनं दिलेली आहे त्या आश्वासना त्या रस्त्यावर सरकार चालत का आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं नोंदीच्या बाबत चालतंय फक्त बाकीच्या बाबत उद्या काही कळण आणि तेवीस चोवीस तारखेपर्यंत काय कळ नाही चाललं तर मराठा समाजाने ज्या अर्थी शांततेत आंदोलनाचा शब्द दिलाय त्यावेळेस मात्र सरकार बरोबर दिलेल्या शब्दाच्याच रस्त्यावर तुम्ही बारा बारा मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मागणी देखील केले तेरा मुद्दे त्याची मागणी नेले त्यामध्ये काही मुद्दे कमी जास्त केले जातात की सर्वचण काढलेच असे की ते सगळेच गरजेचे आहेत माघोटाटा कोणचा कंपनीचा माघोटाटा नांगर भरतीचा आरक्षण देण्याचा माघोटाटा कोणचा ते त्यांनी दिलेले शब्द त्यामुळे त्यांना ते पुरे करावे लागणार परत तुम्ही आवाहन करताना एक सांगितलं की जो नेता आपल्याकडून बोलेल तोच नेता आपला आणि जे नेते बोलणार ते त्यांचा बोलणार नाही ते मग समज ठरू ना त्यांचा सगळं आहे काय फक्त बोलणार का तर त्याला किमान समाजाने आतापर्यंत मोठ केलेली जाण किमान असे नाही बोलला की त्याला जाण नाही हे उगच मोठ केले कामातून गेलेले ते आता पुढे बघा तुम्ही कसं कसं करतात चोवीस डिसेंबरच्या नंतर जे आंदोलनाची दिशा ठरणार आहे त्यात मराठी शांततेचं आव्हान केलेले शांततेत आंदोलन करणार मराठी शांततेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार म्हणून हात जोडून पाया फोडू सांगतो कोणीही आत्महत्या करू नका त्याशिवाय आम्ही कोणीही मागं हटत नाहीत काळजी करायचं कारण नाही कोणीही आत्महत्या निंद्रिय जागो करू नका आरक्षण मिळणार कारण आज आपल्या समक्ष दहा एकरमध्ये बैठक नसती एवढी मोठे समाज एकजूट झालाय हे सोपं नाही मला वाटलं समाज एकत्र समाज आत्महत्या करू नका तुमच्या न्यायासाठी आलाय आत्महत्या करू नका काही जणांना सभेसाठी गर्दी होत नाही म्हणून सभा रद्द करावं लागतात तुम्ही तर बैठक घेत तर बैठकीचं स्वरूप हे सभे मध्ये होऊ लागलेलं आहे हा प्रतिसाद या प्रतिसादाबद्दल तुम्ही काय म्हणाल जिथे प्रतिसाद मिळत नाही त्यांना तुम्ही काय सांगाल नाही त्यांच्याबद्दल आपण काय म्हणणार नाही समाजाची भावना आहे सगळ्यांचं म्हणणं नाही मराठा समाजाला आरक्षण मिळावं दुर्वेर भाव अन्याय नको आमची मात्र वेदना आहे आमची मात्र वेदना आहे लेकरांची मराठ्यांची की आरक्षण मिळालं पाहिजे त्यांचे माय बापो आजोबा आजी ठेवून बसतात ती वेदना आहे आणि ही वेदना महाराष्ट्रातली जनता सुद्धा जाणायला लागली की गोरगरीब मराठ्यांचे लेकरा लढत नाही त्यांना आरक्षण मिळालं आमचे वेदना काही नाही म्हणून येतात हे मात्र आम्हाला माहिती आहे त्यांच्या नाही अपमान म्हणजे काय की आपण एखादी लढाई लढायला लागलो तर किंवा त्याच्यापेक्षा अपमान सहन जर करायचा निवेदन परफेक्ट करायचं अपयशाचा काय होईल हे कुणी सांगू शकत नाही यश अपयश कोणी सांगू शकत तुम्ही जर परफेक्ट निवेदन केलं तुम्हाला जर माहित असलं मी याच मार्गाने गेल्याच्या नंतर संभाजीनगरला जाणार तुम्ही शंभर टक्के जा तुम्ही जर म्हणले अंदाज नीट लाव सरळ थोडंफार आपल्या तुकडे जावं लागेल तरच समाजनगर तुमचं म्हणल्या सरळ चल सरळ चल नदी मध्ये बांध येतील जंगल येईल वाघ येईन काटे येते माघार सुरे त्यासाठी निवेदन असलं तर माणूस यशस्वी व्हायला वेळ लागत नाही सरळ होणार पण निवेदन होणार

पण आम्ही उभीसी ते बरोबर बोलतात फक्त काय अर्थ कसा काढायचा याच्या वडील नाही नाही कसं म्हणता आम्हीच उभीस त्यांना माहिती धक्का नाही लागत उभी शेत आम्ही आता आता इथं आपले दोन एक करी एक एकतो कोणतरी त्यांना माहिती येतच नाताब नाही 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 म्हणत होत सण पहा ती मला ते उठाय धक्का लागत असं म्हणतेच एक त्याला आमचं आम्हाला मिळालं सगळ्याचाच धक्का लागत नाही जे म्हणतात का आम्हाला धक्का लावू नको म्हणते त्यांचा अर्थ तेच आहे त्यांना ला धक्का लागत दा <laughs> नाही त्यांना उभी शिकेल पाटील जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या त्या सभेमध्ये तुमच्या तुफान गर्दी पाहायला मिळते मात्र राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात गर्दी कमी झाली आहे तर राजकीय नेत्यांनी अप्रत्यक्षपणे कोणा नाराजी व्यक्त केली त्यांनी नाराज त्यांनी नाराजी व्यक्त करण्यापेक्षा त्यांनी एक भावना समजून घ्यावी या लेकरांना एकदा आरक्षण द्या, द्या। कारण मराठा समाजाच्या लेकरांना तुम्ही आरक्षण देणार नसले तर त्यांनी तुमच्या सभेला नेत्याच्या का म्हणून यावं तुम्हाला मोठं करण्यासाठी तुम्हाला करण्यासाठी त्यांच्या सभेला आणि त्यांच्या लेकरांना कोणी मोठं करायचं तुम्ही मोठे व्हावेत म्हणून जनता तुमच्या सभेला गर्दी करते नेत्याच्या तुम्ही नेत्याचा प्रश्न विचारला नेत्याच्या सभेला गर्दी का होत नाही त्याच कारण हे त्यांना मोठं करण्यासाठी मराठी जात होती आता त्यांचं मोठं करायसाठी तुम्ही आलात नाही का ओबीसी समाजाला आवाहन केलं होतं की राजकीय उद्देशासाठी त्या नेत्यांकडून हे सगळे प्रयत्न सुरू झालेले आहेत त्यामुळे तुम्ही ओबीसीनी त्या राजकीय नेत्यांच्या याला बळी पडू नका असं तुम्ही आवाहन केलं होतं त्याला सगळ्या ओबीसी बांधवांनी प्रतिसाद दिलाय म्हणायचं का आपण काही बोलणारा माणूस नाही परंतु ओबीसी बांधवांना गाव आम्ही भाऊ भाऊ खरंच सांगतो तुम्हाला मी कोणा वारलं ना मी तर तरी सांगतो तुम्हाला तरी आम्हालाच एकमेकाच्या मदतीला खांदा द्यायला जायला लागतं लग्न असले आम्हाला एकमेकाच्या वाड्याला जावं लागतं एकमेकाला आडी अडचणी आल्यास शेताकडे एकमेकाचं जावं लागतं काही कोणाचं आडी अडचणी तर मदतीला रात्र दिवस धावायला लागतं तो मला यातला एक महत्वाचा विषय सांगतो आमचं घराला घर गाव गावखेड्यात उडसे बांधवाचं मराठा बांधवायचा सगळ्यात मोठी गोष्ट असेल तर माणूस एकामेक देत नाही ती म्हणजे घराची आमची आई आमच्या बापाला देत नाही बापाला देत नाही लवकर याचा ठेवलेला असतो म्हणून पण शेजाऱ्याकडे एवढा विश्वास की ही चावी माझी रोजी मुलगा शाळातून आल्यावर त्याला एवढा विश्वास आता ही त्यामुळे ओबीसी बांधवांना वाटत धनगर बांधवांना वाटत मुस्लिम बांधवांना वाटत दलित बांधवांना वाटत वंजारी बांधवांना वाटत की मराठ्यांच्या घरी पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे मी प्रामाणिकपणानं पाहिल्यापासून सांगतो आजही ते सांगणार आयुष्यभर सांगणार ते सोबत यावेत म्हणून नाही सांगत सत्य हकीकत त्यांनी सुद्धा आता मानाला चालू केली जर त्यांचे पुरावे सापडले असतील

ये 23 तारीख को मोर्चा आंदोलन कैसा करेंगे ये हम सब मिलके भीड़ में बताएंगे सर सबका है। भीड़ सुना नहीं तो भीड़ लसमा है इसलिए सुना नहीं नहीं मुंबई जाना ऐसा नहीं तो, वो बोले देते चौबीस तारीख तक इसलिए रुके चौबीस तारीख को नहीं दिया तो तेईस तारीख को आगे का बोलने का धड़क होने हाँ इसका ऐसा था कि इस विश्व में छत्रपति शिवाजी महाराज ये हम बड़े मानते हैं दिन जो मान था उस पे मेरा हाथ ऊपर था यानी के माझा फोटो उनसे मोटा था इस डे मैं बोला उनसे बड़ा मानसी ह हां इसलिए मैं निकाल दूं वो भाई साहब कहने ऐसी हो रही

<laughs> तो वो झगडा जैसा करता मैं हम मराठी सरल सरल करेंगे तो लोड लेनेगा हां नोट देनेगा लेनेगा नहीं <laughs> वो बोले कि <laughs> वो चिट्ठी थी वो चिट्ठी हम उस पर करेंगे ऐसा बोल क्या आपको लग रहा है कि सरकार अब गंभीर दिखाई दे रही है અને બેઠ રહી પાછો પાછે બેઠ રહ્યા જનો કાબી નહી બેઠે દીદે તો નબ કલ સે યે સિયાચ્છા હોય બેઠતે બેઠતે बोलेंगे हम बोलेंगे हमरे धक्का मारते हो बोला तम 23 તક દેખને નહી તો араसेन તો હમ ગેંગી આગે કી દિશા ક્યા હે ગેંગી 23 કો કાર્યક્રમ મે બિલકુલ ઉદિન देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका